मित्रांनो बघा, वीस तारखेला तो सप्त हिंदकेसरी होता, एकवीस तारखेला तो अष्टम हिंदकेसरी झाला आणि आज बावीस तारखेला नवम हिंदकेसरी bakasur. आणि मित्रांनो त्याच्यासोबत होता तो हिंदकेसरी आदतकिनी एक्का आणि हिंदकेसरी बबलू चाचा यांनी एक नंबर केल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो पी थ्री लाईव्हचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. एवढ्या पावसामध्ये त्याने घरी बसून आपल्याला ही फायनल दाखवली. ना भूतो ना भविष्यती, दोन दिवसात दोन हिंदकेसरी किताबाचा मानकरी. डावीला होता तो म्हणजे हुकमी एक्का bakasur आणि उजवीला होता तो आदत किंग एक्का. आणि मित्रांनो कालच जर आपण बघायला गेलो तर तब्बल हजार गाड्यांमध्ये पळून कालसुद्धा नवम हिंदकेसरी bakasur लखनसोबत अष्टम हिंदकेसरी झाला होता. आणि मित्रांनो लखनचं सुद्धा खूप खूप अभिनंदन, तो सुद्धा शंकरपट गाजून आता घाटावरती आपलं वर्चस्व करतोय. आणि नवम हिंदकेसरी बकासूरबद्दल तर काही बोलायचंच नाही, तो खरंच नंदी नाही तर एक देवाचा अवतार आहे. कारण आज आपल्याला असं कुठेतरी वाटलं होतं की, अ, सप्त हिंदकेसरी bakasur होता तो अष्टम हिंदकेसरी झाला आणि आज तो पुन्हा एकदा मैदानात आला. मित्रांनो मोहिल शेठ धुमाल यांच्यावरती खूप टीका होतात की नंदीला ते सारखे पळवतात, परंतु ते सारखे बोलत असतात की बकासूरला दाट पालावं लागतं, नाहीतर त्याचा स्पीड कमी होता. आणि त्याचा आज एक जिवंत उदाहरण. मित्रांनो काल सप्त हिंदकेसरी bakasur अष्टम हिंदकेसरी झाला, तीन फेरे पळून आज पुन्हा एकदा मैदान मैदानात आला, तीच दहशत. आणि पुन्हा एकदा मित्रांनो तीन फेरे पळून आदत एक्क्यासोबत नवम हिंदकेसरी झाला. मित्रांनो आता या नंदीबद्दल बोलण्यासारखं काहीच राहिलं नाही, कारण मित्रांनो बैलगाडी क्षेत्रामध्ये आता नवम हिंदकेसरी आणि मला तर वाटतंय की दोन दिवसात दोन वेळा हिंदकेसरीचा किताब पटकावणं, ते पण एक नंबरचा, हे आता अशक्य आहे. आणि भविष्यामध्ये हा रेकॉर्ड कोण मोडेल नाही मोडेल, पण दोन दिवसामध्ये सहा फेरे पळून दोन दिवस हिंदकेसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी होणे खरंच अशक्य आहे मित्रांनो. आणि आपण जर बघायला गेलो, हा गावठी महादेवाचा नंदी जेव्हा मैदानात यायचा सुरुवातीला तेव्हा खूप लोकं त्याला हसायचे, परंतु आज त्याने दाखवून दिलं की कधीही कोणाला न सुटणारं गणित म्हणजे. आणि मित्रांनो बकासूरसोबत जो आदत किंग एका पळाला त्याचं पण खूप खूप अभिनंदन.
bakasur
त्याने सुद्धा हजार गाड्यांमध्ये प्रथम क्रमांक केला आहे. आणि काल शंकरपट गाजवून आलेला लखन, त्याचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. मित्रांनो आता हा इतिहासामध्ये बैलगाडी क्षेत्रातील सर्वात मोठा रेकॉर्ड नोंदवला गेला आहे आणि भविष्यात हा रेकॉर्ड कोण मोडेल असं खरंच वाटत नाही. आणि खरंच मित्रांनो सप्त हिंदकेसरी bakasur दोन दिवसात नवम हिंदकेसरी झाला. क्रिकेटमध्ये जसं सर सचिन तेंडुलकर त्यांचा रेकॉर्ड तेच मोडायचे, तसाच आता बैलगाडी क्षेत्रामध्ये बकासूरसुद्धा त्याचेच रेकॉर्ड तोच मोडतोय. आणि मित्रांनो, खरंच बैलगाडी क्षेत्रामध्ये असा नंदी होणे नाही, कारण सहा फेरे पळून दोन दिवसात दोन दिवस हिंदकेसरी होणं खरंच सोपं नाही. तर कशी वाटली व्हिडिओ? आणि आपलं भाग्य आहे की नवम हिंदकेसरी बकासूरसारखा नंदी आपल्याला पळताना बघायला मिळतोय. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आणि खरंच आज बैलगाडी क्षेत्रामध्ये मोठा इतिहास नोंदवला जाईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata bye bye guys. व्हिडिओला नक्की लाईक करा.